मंडळी, महाराष्ट्रामध्ये स्त्रियांवरती आणि मुलींवरती होणाऱ्या अत्याचाराची मालिका काही थांबताना दिसत नाही. नमस्कार, आपण पाहतायत Vishaych Khas. तर मित्रांनो, उरणमधून एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. सव्वीस वर्षीय तरुणी yashshree Shinde हिची हत्या झालेली आहे. निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे. तर नेमकं प्रकरण काय आहे तेच आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. वीस वर्षीय yashshree Shinde ही वाणिज्य शाखेतून शिक्षण घेत होती. त्याचबरोबर ती बेलापूर येथील एका खाजगी कंपनीत काम करत होती. पंचवीस जुलै रोजी ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचा संपर्कच तुटला. मोबाईल बंद लागत होता. त्यामुळे कुटुंबियांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि यशश्रीचा शोध सुरू झाला. पंचवीस जुलै रोजी रात्री यशश्रीच्या कुटुंबियांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तिचा शोध सुरू केला. त्यानंतर शुक्रवारी रात्री उरण पोलीस ठाण्याच्या एका पथकाला कॉल आला. त्या कॉलनंतर पोलिसांनी कोट नाका परिसरातील घटनास्थळाकडे धाव घेतली. पोलीस घटनास्थळी गेले तेव्हा त्यांना दिसलं की एका तरुणीचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. मृतदेहावरती असंख्य जखमा होत्या. कुत्रे मृतदेहाचे लचके तोडत होते. कुत्र्यांनी मुलीचा चेहराही लचके तोडून विद्रूप केला होता. खांद्यावरील मांसही कुत्र्यांनी खाल्लं होतं. कमरेवर, पाठीवर आणि गुप्तांगावर चाकूचे वार केलेले होते. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी यशश्रीच्या आई-वडिलांना बोलवण्यात आले. यशश्रीचे कपडे आणि तिच्या अंगावरील टॅटूवरून तिची ओळख पटली. तिच्या हत्येप्रकरणी आई-वडिलांनी दाऊद शेखचे नाव घेतले. त्यानंतर या प्रकरणाच्या तपासाला वेग आला. दाऊद शेख विरुद्ध गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याचा शोध सुरू केला. या घटनेनंतर दाऊद शेखने यशश्रीवर यापूर्वी अत्याचार केल्याची माहिती समोर आली. तर दाऊद शेख हा ड्रायव्हर आहे. दोन हजार अठरा मध्ये त्याने यशस्वी शिंदेला बघितले. त्यानंतर तिला टार्गेट करणं त्यानं सुरू केलं. दाऊद शेखने तिला जाळ्यात ओढले. दोन हजार एकोणीस मध्ये दाऊदने यशश्रीवर अत्याचार केले. या प्रकरणी तिच्या कुटुंबियांनी तक्रार केल्यानंतर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी त्याला अटक केली होती. तो तुरुंगात होता. तुरुंगातून सुटल्यानंतर दाऊद शेखने पुन्हा यशश्रीचा पाठलाग सुरू केला होता. दाऊद तिला कॉल करायचा. त्यानंतर सव्वीस जुलै रोजी यशस्वी शिंदेचा मृतदेह सापडला.
तर मित्रांनो, अशी ही घटना उरणमध्ये घडलेली आहे आणि या घटनेवरून उरण शहरामध्ये पूर्ण संतापाची लाट पसरलेली आहे. आता या आरोपीला अतिशय कठोर शिक्षा व्हायला हवी, याकरता उरण शहरामध्ये लोक मोर्चे काढत आहेत. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.